नमस्ते विद्यार्थ्यांनो, शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करत असताना मराठी विषयातील नववा जो घटक आहे ज्याचं नाव आहे वाक्याचे भाग, उद्देश व विधेय, या भागावर आपल्याला शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये एक प्रश्न बऱ्याच वेळा विचारला जातो आणि या भागावरील ज्या विद्यार्थ्यांचा प्रश्न अचूक येतो त्यांचे मार्क निश्चितपणे इतरापेक्षा अधिक होतात आणि मग ते मेरिटमध्ये येऊ शकतात. थोडासा वाटायला अवघड भाग असला तरी तो समजल्यावर अतिशय सोपा भाग आहे. तर पहा, आपण पाहूयात वाक्याचे भाग. नीट लक्षात घ्या, यापूर्वी आपण व्याकरण पाहत असताना नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या गोष्टी पाहिलेल्याच आहेत, त्या पण वाक्यातच असतात, मान्य? मग मग आणखी हे वाक्याचे काय भाग, दोन भाग, पहिला भाग उद्देश आणि दुसरा भाग विधेय. आता वाक्यातला उद्देश आणि विधेय ओळखायचं कसं, तर आपल्याला उद्देश ओळखता आला पाहिजे, विधेय ओळखता आला पाहिजे. त्यासाठी अगोदर आपल्याला वाक्यातील क्रियापद शोधता आलं पाहिजे. बघा, पहिले पहिली महत्वाची गोष्ट काय, आपल्याला वाक्यातील क्रियापद शोधता आलं पाहिजे, क्रियापद ओळखता आलं पाहिजे. पहिली गोष्ट काय, क्रियापद ओळखता आले पाहिजे. मग तुम्हाला क्रियापद ओळखायला येतं की नाही? अरे आपण क्रियापद शोधलं नाही का? क्रियापद हे प्रकरण पाहिलंय, त्यामुळं क्रियापद ओळखायला येतं. मग क्रियापद ओळखल्यानंतर पहिली गोष्ट, क्रियापद ओळखले की क्रिया करणारा पण ओळखता आला पाहिजे. क्रिया करणारा कोण ते ओळखता आले पाहिजे. या दोन गोष्टी जर तुम्हाला समजल्या तर तुम्ही उद्देश आणि विधेय चांगल्या पद्धतीनं सोडवू शकता. आणि हे बघा, क्रियापद ओळखणं काय अवघड आहे का? क्रियापद कशाला म्हणतो आपण?
तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतो, बरोबर? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतो. मग क्रियापद ओळखता येतं जनरली जनरली सामान्यपणे सामान्यपणे क्रियापद हे वाक्याच्या शेवटी येते, पण शंभर टक्के शेवटीच येते असं आहे का? नाही, कधी कधी मध्ये पण येऊ शकतं. मग क्रियापद ओळखता आलं पाहिजे. दुसरी गोष्ट, क्रिया करणारा. हे बघा, क्रिया करणाराला आपण काय म्हटलंय सांगा बरं? कर्ता, कर्म, क्रियापद हे माहित आहे की नाही तुम्हाला? क्रिया करणारा हा जनरली म्हणजे जनरली नव्हे, क्रिया करणारा हा कर्ताच असतो. क्रिया करणारा हा कर्ताच असतो आणि कर्ता म्हणजेच उद्देश असतो, हे लक्षात घ्या. क्रिया करणारा हा उद्देश असतो. त्यानंतर आपल्याला काय माहिती पाहिजे तर क्रिया करणारा मुख्य भाग म्हणजे उद्देश असतो. आता याच्यावरून बघा, हा उद्देश जो आहे नीट लक्षात घ्या, उद्देश हा काय असतो तर क्रिया करणारा मुख्य भाग असतो. मुख्य भाग, क्रिया करणारा मुख्य भाग असतो आणि त्यालाच आपण उद्देश असे म्हणतो. आणि त्याशिवाय त्याच्या संबंधाने येणारे शब्द म्हणजे याशिवाय क्रिया करणारा मुख्य भाग तर असतोच असतो, त्याचबरोबर त्याच्याशी संबंधित त्या संबंधित येणारे शब्द, त्या संबंधित येणारे शब्द हे सुद्धा उद्देशाचाच भाग असतात, उद्देशाचा भाग असतात, हे लक्षात घ्या. ही गोष्ट तुमच्या लक्षात ठेवा. क्रिया करणारा भाग तर उद्देश असतोच असतो, पण या क्रिया करणाऱ्या भागामध्ये जो क्रिया करणारा असतो त्याला त्याच्या संबंधित काही शब्द येतात आणि ते शब्द सुद्धा उद्देश भागामध्येच पकडले जातात, धरले जातात, समाविष्ट असतात. त्यानंतरचा भाग आहे आपल्याला उरलेले. हा जो उद्देश आहे, हा उद्देश उद्देश शोधल्यानंतर वाक्यामध्ये उरलेला सर्व जो भाग राहतो, उरलेला उरलेले जे सर्व शब्द राहतात ते कशाचे असतात? विधेयाचे. बघा आता विधेय विधेय. बघा, उद्देश सोडून, आता उद्देश सोडून म्हणजे उद्देशाचा भाग सोडून सगळ्या शब्दासहित सगळे असंच करतो मी तुमच्या लक्षात येण्यासाठी. उद्देशाचा भाग सोडून बाकीचे सर्व शब्द, बाकीचे सर्व शब्द काय असतात? विधेयाचा भाग असतात. कशाचा भाग असतात? विधेयाचा. हे लक्षात घ्या. आता ज्यावेळी आपण एखादं वाक्य पाहतो त्यावेळी ते वाक्य, दिलेलं वाक्य, त्यातला अगोदर आपल्याला क्रियापद शोधावं लागतं. क्रियापदावरून पुन्हा क्रिया करणारा कोण आहे ते शोधावं लागतं. क्रिया करणारा जो आहे त्याला संबंधित काही शब्द आलेत का पाहावं लागतं. संबंधित शब्द, क्रिया करणारा शब्द मिळून उद्देशाचा भाग तयार होत असतो. आणि विधेय मात्र उद्देशाचा भाग वगळून जे राहिलं शिल्लक आहेत ते शब्द ते विधेयाचा भाग असतात. आता आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा की जर आपण एखाद्या वाक्यामधील उद्देश शोधला, मग उद्देश हा असं समजायचं नाही की सुरुवातीलाच येतो, सुरुवातीचेच काही शब्द उद्देश असतात, बाकीचे राहिलेले शब्द विधेय असतात. अशी जर आपली संकल्पना चुकीची झाली असेल तर ते अगोदर काढून टाका. उद्देशाचा भाग हा मध्यभागी सुद्धा येऊ शकतो, कुठे पण येऊ शकतो, हे लक्षात घ्या. आता आपण याचं उदाहरण जर घ्यायला गेलो तर बघा, एक उदाहरण या ठिकाणी लिहिलेलं आहे आपल्या पुस्तकामध्ये, तेच घेतो. हा नवीन शर्ट मला माझ्या आईने आणला. हा नवीन शर्ट, एक उदाहरण घेऊयात बघा. उदाहरणार्थ हा नवीन शर्ट मला माझ्या आईने आईने आणला, हे एक वाक्य आहे. बघा, हे एक वाक्य. काय वाक्य लिहिले मी? हा नवीन शर्ट मला माझ्या आईने आणला. आता बाळांनो, याच्यातला उद्देश पण शोधायचा आहे आपल्याला. उद्देश भाग आणि विधेय भाग दोन्ही पण शोधायचे आहेत. मग हे पाहत असताना तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, या ठिकाणी अगोदर आपल्याला क्रियापद शोधायचे. मला सांगा बरं, आपल्याला क्रियापद काय मिळालं? आणला. हे काय आहे?
क्रियापद. बरोबर? आपल्याला क्रियापद माहीत झालं. आता आणण्याची क्रिया आहे ती कोणी केली रे? कोणी केली आणण्याची क्रिया? आईने, असं आपल्याला वाटू शकतं, ते बरोबर आहे. पण आईला जोडून काहीतरी शब्द आलेत ना, म्हणजे काय आलंय बघा, माझ्या आईने, माझ्या आईने. आता हे माझं खरं आहे का खोटं आहे? बघा, माझ्या आईने हा झाला उद्देश भाग. तरी पण तरी पण तरी पण तरी पण लक्षात कसं घ्यायचं, तर हा जो उद्देश भाग आपण निवडलेला आहे तो सुरुवातीला घ्यायचा. हे बघा, मी नवीन वाक्य तयार करून दाखवतो तुम्हाला. उदाहरण एक म्हणू. आता हे सुरुवातीला घेतो, माझ्या आईने, घेतलं का नाही? आता राहिलेले शब्द जशाच तसे आपल्याला घ्यावे लागतात, आहेत त्या क्रमाने. मग बघूया, हा नवीन शर्ट मला आणला, असं वाक्य तयार झालं. माझ्या आईने हा भाग कशाचा आहे? उद्देशाचा. आता जर मी वाक्य वाचलं, माझ्या आईने हा नवीन शर्ट मला आणला, अर्थपूर्ण वाक्य आहे. काही अडचण आहे का? व्याकरणदृष्ट्या अर्थपूर्ण वाक्य आहे. आणि व्याकरणदृष्ट्या अर्थपूर्ण वाक्य असेल तरच तर आणि तरच आपण उद्देश आणि विधेय योग्य प्रकारे ओळखलंय, अन्यथा आपली काहीतरी चूक झाली असं समजायचं. म्हणजे हा जो भाग आहे तो कशाचा आला? उद्देश. माझ्या आईने हा भाग कशाचा आला? उद्देश. आणि इथून पुढे राहिलेला भाग, हा सगळा भाग कशाचा झाला? विधेय. कशाचा भाग झाला? विधेय भाग. मग आपल्याला प्रश्न असा पण येतो की हा नवीन शर्ट मला माझ्या आईने आणला, या वाक्यातील उद्देश भागात किती शब्द आहेत? मग उद्देश भाग जर निवडता आला तर शब्द मोजायला काय अडचण आहे का आपल्याला पुन्हा? किंवा या वाक्यातील विधेय भागामध्ये किती शब्द आहेत? विधेय निवडल्यावर भागातले शब्द मोजू शकतात की नाही पण? मग मला सांगा, या या वाक्यात उद्देश भागामध्ये किती शब्द आलेत बाळांनो? दोन. कोणते? माझ्या आईने, माझ्या आणि आईने. आणि विधेय भागामध्ये किती शब्द आलेत? हा नवीन शर्ट मला आणला. किती शब्द आहेत? पाच शब्द आलेले आहेत. बरोबर? मग अशा प्रकारे प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. आता दुसरं एक उदाहरण घेऊयात आपण. दुसरं उदाहरण घेऊयात.
इथं इथं घेऊया दुसरं उदाहरण. उदाहरण दुसरं वर घेऊया. दुसरं उदाहरण पहा, आपल्या पुस्तकातलं घेऊया. आहे, समोरून अचानक गाडी आली. समोरून अचानक गाडी आली. समोरून अचानक गाडी आली, हे दुसरं वाक्य आहे आपलं. आता सुरुवातीला आपल्याला काय ओळखावं लागेल? क्रियापद. कोणता आहे बाळांनो क्रियापद इथं? आली. क्रियापद काय आहे? क्रियापद ओळखलं आपण, क्रियापद आहे आली. आता येण्याची क्रिया आहे, येण्याची क्रिया आहे. आता काय आली? कोण येते? कोण यायला लागली? गाडी. बरोबर आहे की नाही? मग बघा, गाडी हा काय झाला आपला उद्देश झाला. गाडीला जोडून काही शब्द नाही, समोरून अचानक असं काही नाही, गाडीला जोडून आलेले नाहीत ते शब्द, गाडीशी संबंधित शब्द नाहीत आलेले, ते ते इतर शब्द आहेत. मग आता ह्याचं एक सरळ वाक्य होतंय का बघूयात अगोदर लिहिण्यापूर्वी सुद्धा. उद्देश सुरुवातीला घ्यायचा शोधल्यानंतर. गाडी समोरून अचानक आली, वाक्य व्याकरण दृष्ट्या बरोबर होतंय, काय अडचण आहे का बघा. मग आपल्याला वाक्य असं तयार होईल, गाडी समोरून अचानक आली. नीट लक्ष द्या, गाडी समोरून अचानक. गाडी हा कसला भाग झाला? उद्देश. आणि राहिलेला सगळा समोरून, हे बघा, हे समोरून अचानक आली, हा भाग कशाचा आहे? विधेय. कशाचा भाग आहे? विधेय. बघा आता आणखी तिसरं एक उदाहरण तुम्हाला या ठिकाणी घेऊन दाखवतो. तिसरं उदाहरण पहा, तिसरं उदाहरण घेऊयात आपण. जन्मदिवसा ची भेट म्हणून, जन्मदिवसाची भेट म्हणून माझ्या काकांनी मला नवीन सायकल दिली. नवीन सायकल दिली. आता नीट पहा, इथं एक वाक्य आहे, जन्मदिवसाची भेट म्हणून माझ्या काकांनी मला नवीन सायकल दिली. आता क्रिया आहे, क्रिया कोणती आहे? देण्याची. म्हणजे आपल्याला क्रियापद मिळालं बाळांनो. क्रियापद काय आहे? दिली, बरोबर. क्रियापद दिली. आता आपण देण्याची क्रिया कोणी केली? कोणी केली? काकांनी. पण फक्त काकांनीच नाही तर त्याला जोडून काय शब्द आलाय बाळांनो? माझ्या पण आलाय, संबंधित शब्द आलाय. म्हणून आपण वाक्य अगोदर तयार होतंय का बघूया. माझ्या काकांनी हे सुरुवातीला घेऊन बघा बरं, माझ्या काकांनी जन्मदिवसाची भेट म्हणून मला नवीन सायकल दिली. काय अडचण आहे का? काहीच नाही. व्याकरणदृष्ट्या अचूक वाक्य तयार होतंय. म्हणून मी वाक्य तयार करतो, माझ्या काकांनी, हा भाग आपला उद्देशाचा उद्देश, माझ्या काकांनी आणि जशाच तसे पुन्हा शब्द, जन्मदिवसाची भेट म्हणून मला नवीन, इथं लिहितो हा याच्या खाली, नाहीतर हे पुसलं तरी काय हरकत नाही आपल्याला, काय त्याला, म्हणून मला नवीन सायकल दिली, सायकल दिली. मग बघा आता इथं माझ्या काकांनी हा उद्देश भाग झाला आणि उर्वरित सगळा भाग इथून जन्मदिवसाची भेट म्हणून नवीन सायकल दिली, हा सगळा भाग काय झाला? विधेय भाग झाला. मग मला सांगा, उद्देश भागामध्ये फक्त शब्द किती आहेत? दोन. आणि विधेय भागामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. किती शब्द आहेत? सात. कधी कधी आपल्याला त्या उद्देश भागातील शब्द किंवा विधेय भागातील शब्द विचारले जातात. ही याची महत्वाची प्राथमिक माहिती. हे जर तुम्हाला समजलं का तुम्ही प्रश्न अचूक सोडवू शकतात. यानंतर आपण आपल्या नवनीतच्या पुस्तकामध्ये दिलेले प्रश्न सोडवून घेणार आहोत.